आलो होतो, गव्हाला पाणी भरलं का गहू पिवळा पडतो, याच्यावर काय उपाययोजना केल्या पाहिजे ते तुम्ही मार्गदर्शन करा.
कदम साहेबांनी जो प्रश्न विचारलाय, जवळजवळ पन्नास ते साठ टक्के गहू उत्पादक शेतकऱ्यांच्या बाबतीत ही एक जिवंत समस्या यावर्षी प्रकर्षाने जाणवते.
हो
आणि मग यामध्ये दोन लक्षणं आपल्याला आपणास पाहावयास मिळत आहे. एक, गहू पिकाचे शेंडे करपणे आणि दुसरी गोष्ट खालच्या बाजूने पानं पिवळे पडून वाळून पिवळे पानं ते नंतर वरवर वाढत जाताना ते प्रमाण आपणास दिसतंय.
अच्छा. खालच्या बाजूने, बरोबर. हो, वाळून जाऊ राहील.
आणि मग ही जी समस्या आहे, ज्या अधिक उत्पादनक्षम ज्या जाती आहे का ज्या वाहनांना फुटवे जास्त आहे आणि ज्या ठिकाणी गर्दी जास्त झालेली आहे, दाट गहू झालेला आहे, तिथं खालून पानं पिवळे पडणे आणि पिवळा भाग तो हळूहळू वर सरकणे या समस्या पाहायला मिळत आहे. दुसरी गोष्ट जी आहे ती म्हणजे शेंडे करपणे ही एक समस्या. तिसरी अजून एक महत्वाचा जो विषय येतोय का या वर्षी गहू पिकातील मका, आपलं मावा म्हणजे पिवळा हिरवा जो मावा आहे त्याला ॲफिड्स आपण असं म्हणतो, काळा मावा, तो नियंत्रणात येत नाही.
काळा काळा
या विषयावरती आपण आता चर्चा करत आहोत.
बरोबर.
शेतकरी मित्रांनो, गहू जर दाट असेल आणि दुसरी अजून एक गोष्ट, नत्र ह्या अन्नद्रव्याची जर कमतरता असेल, पाण्याचा वापर म्हणजे पाणी भरण्याचं जे प्रमाण आहे ज्याला आपण पोच पाणी न देता अतिरेक पाणी भरणं, ढगाळ वातावरण अतिरेक पाणी जर झालं म्हणजे योग्य तानावर पिकाला पाणी न भरता पाण्याचा अतिवापर, अति पाणी भरलं तरी गहू हा खालून पिवळा पडत असतो.
हम्म हम्म.
तर मग यामध्ये जर नत्राचा दुसरा हप्ता देणं आपलं जर बाकी असेल तर आपल्याला नत्राचा म्हणजे नायट्रोजनचा, युरियाचा दुसरा हप्ता देणं गरजेचं आहे. परंतु यामध्ये युरियाची टंचाई ही अख्ख्या भारतभर आहे, मग त्या अनुषंगाने युरियाला पर्यायी असणारी जी खतं आहे त्याचा वापर आपल्याला करावा लागेल. यामध्ये अमोनियम सल्फेटचा वापर आपण एखाद्या कुठल्याही वीस वीस झिरो मध्ये म्हणा, दहा सव्वीस सव्वीस मध्ये म्हणा, किंवा जे रासायनिक खताचा जो शिफारसीत डोस आहे तो जो आपला बाकी राहिलेला असेल त्याबरोबर अमोनियम सल्फेट किंवा एन रिच किंवा एन ट्वेंटी वन याचा वापर आपण केला पाहिजे.
केला पाहिजे. केला पाहिजे.
दुसरा मुद्दा येतो शेंडे करपणे. आता शेंडे करपणे ही झिंक आणि फेरस हे अन्नद्रव्याची कमतरता असते. मग जी कीटकनाशक बुरशीनाशकाची जी आपल्याला फवारणी घ्यायची आहे त्याबरोबर आपल्याला एक तर I C एलचा अकरा छत्तीस चोवीस किंवा अकरा चौवेचाळीस अकरा किंवा एकोणीस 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 ही खताची विद्राव्य ग्रेड घेऊन, विद्राव्य खताची ग्रेड घेऊन त्याच्याबरोबर आपल्याला एक जनरल मायक्रोन्यूट्रन किंवा चिलेटेड फेरस किंवा झिंक याचा वापर बुरशीनाशकासोबत करायचा आहे. तांबेरा आणि गेरव्याची लक्षणं सुद्धा बऱ्याच ठिकाणी दिसत आहे.
हो हो आहेच.
मग तांबेरा गेरव्यासाठी लेबल क्लेम असणारं गहू पिकाचं बुरशीनाशक कुठलं, तर टिल्ट किंवा सिजंटाचं ग्लोईट किंवा जीएसपीचं व्हॅस्पा याचा आपण या ठिकाणी बुरशीनाशक म्हणून वापर करू शकतो.
हा यस.
आणि कीटकनाशक म्हणून लेमडा सायलोथ्रिन एक लिटर पाण्यासाठी दीड ते दोन एम एल, उलाला असेल, हिडिकी असेल, हे जर जोडी एकत्र करून जर वापरलं तर निश्चित शंभर टक्के या ठिकाणी माव्यालाही नियंत्रण मिळणार आहे. त्याच्यानंतर एन ट्वेंटी वन असेल किंवा एन रिच असेल, याचा जर वापर केला तर न- नत्राची कमतरता भरून निघणार आहे. विद्राव्य खताबरोबर मायक्रोन्यूट्रॉनचा जर वापर केला तर सूक्ष्म अन्नद्रव्याची झिंक आणि फेरस या अन्नद्रव्याची कमतरता भरून निघणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून वेळीच रोग आणि कीड ओळखा, अन्नद्रव्याची कमतरता ओळखा आणि त्याप्रमाणे उपाययोजना करा. अतिशय साधा सोपा विषय आहे. या वर्षी वातावरणाचा लहरीपणा असल्यामुळे गहू पिकावर मोठ्या प्रमाणामध्ये ही समस्या दिसत आहे. धन्यवाद.